नमस्कार मैत्रिणींनो, Sandhya Cookings चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवते मिक्स Modak. त्यासाठी मी पाववाटी रवा घेतलेला आहे बारीक व घरातलाच गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे व एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, बाहेर रेडीमेड भेटतो तो घेतलेला आहे. छोटी वाटी खवा घेतलेला आहे व अर्धी वाटी कुटलेला गूळ घेतलेला आहे. ड्रायफ्रूट घेतलेले आहे तुकडे करून व कलर घेतलेला आहे. थोडं तूप लागेल. आता गॅस चालू करून घेते. आता थोडंसं जरा तूप टाकते. आता लगेच हे खोबऱ्याचा किस टाकून घेऊया. हे सगळं कृती करताना याची फ्लेम एकदम एकदम बारीक, एकदम मंद आचेवर करायचं आहे. दाट बुरड्याची कढई घ्यायची. खोबरं भाजून चांगलं झालेलं आहे तयार. आता एका ताटामध्ये काढून घेते. आता यामध्ये एक चमचा तूप टाकते. हा रवा तर चांगला खमंग वास आहे, पण ते मी भाजलेला आहे रवा. आता हा काढून घेते त्याच ताटात. काय वास येतो मस्त, तुपाचा मस्त येतो फ्लेवर, छान होते वास, एकदम टेस्टी Modak होणार आहे. पुन्हा एक चमचा तूप घालते. अर्धी वाटी गव्हाचे पीठ टाकते. हे छान भाजलेलं आहे. हां, तर हे हे पण त्या ताटामध्ये काढून घेते. खवा आहे हा टाकते. त्यांच्या सहाय्याने हा खवा जरा फोडून घेते. यात खवा पण भाजून घ्यायचा. खवा भाजून चांगला झालेला आहे, हाही काढून घेते. त्याच पिठीत ठेवायचा, सर्व एकत्रच ठेवायचं. अर्धी वाटी गुळ आहे ना, हा ओतून घेते. थोडेसे दूध टाकते. ओतून घेऊया. हे थोडेसे जरासे दूध, थोडंसं दूध घेते. ह्याच्यामध्ये थोडंसंच फ्रूट कलर टाकते, कलर यासाठी मोदकाला, आणि टाकून घेते ह्याच्यात.
आणि हा जरा चिमटभर मीठ आहे ते पण यात टाकते. एक चमचा तूप, दोन चमचे तूप टाकलेलं आहे. मिक्स करून घेते आणि थोडं अजून एवढं दूध घेतलेलं आहे. यामध्ये अजून अर्धी वाटी जरा दूध टाकते मी, कमी पडलं जरा दूध, रवा आहे ना. ड्रायफ्रूट आणि इलायची ते टाकते. आता मिक्स करून घेते सगळं. दुधामध्ये चांगलं असं झालं मिक्स, जरा कोरडं झालं. हे झालेलं आहे आता असं मिश्रण. आता हे ताटामध्ये मोठं टाकून गार करून घ्यायचं. गार करून घेते. म्हणजे Modak करून घ्यायचे. जर कोमट असेपर्यंतच थंड करून घ्यायचं. हे Modak साच्यामध्ये थोडे थोडे टाकून साचा बंद करून घ्यायचा. हा झालेला आहे आपला मिक्स Modak. असे मी सर्व करून घेते, नंतर दाखवते. असे ठेवून टाकायचे. माझे सर्व Modak तयार करून झालेले आहेत. एक तुम्हाला तोडून दाखवते, किती सॉफ्ट झालेला आहे. पहा, हे छान मिक्स मिक्स Modak छान दिसतात. खाऊन बघते. वाव, एकदम टेस्टी झालेला आहे Modak. तुम्ही माझ्या पद्धतीने Modak करा व खा व खाऊ घाला घरच्यांना, घरचे खुश होऊन जातील. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल ऑप्शनचं बटन दाबा. काय कमेंट असेल कमेंट करा. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.